ह्यांचं जेवण माका बरोबर वाटत नाही. रोज यांच्याकडे डाळ भात लोणचा, डाळ भात लोणचा, कोण नाही बोलता. आणि आमचं सवय कशी, माझ्या बाबाच्या घरात एखादा दिवस गेलो तर नाहीपेक्षा काहीतरी मावरा मटण असायचा. पण ह्यांका सांगत गेला तर सांगतले काय, आज सोमवारा, उद्या मंगळवारा, गुरुवारा, रोज यांचे 17 देव यांचे समाधाना. त्या देवांची माका नावं सांगत होतो तर तो माका राग येता. देव काय म्हणतो सांगता, मावरा मटण खाऊ नको म्हणा. देव काय सांगता, तुझ्या जीवात काय व्हायचा का, पण सकाळी उठल्यापासून रात्री निजापर्यंत मला दोनदा तरी नाव घे, असा देव सांगता. पण यांचे 17 देव, पण हे 17 देव काय उपयोगाचे? काही एक उपयोगाचे नाही. संकटात त्यांच्या वेळ प्रसंगात एक सुद्धा देव असतो ना, माका राहावा. कारण काय, त्यांच्यावर जर काय संकट इला, हे सांगताले शंकरा धाव रे, शंकरा धाव रे, आणि शंकराची भक्ती करतात ना, म्हणून शंकरा काय वाटतं, आपल्या भक्तावर संकट येऊन धावत येता. ताबडतोब हे दुसऱ्या नावाचा दुसरं यांचं देव आता, विष्णुदेवा धाव रे, विष्णुदेवा धाव रे. तर शंकरा काय वाटतं, ते का बोलवता मी तिच्या धाव, तो पाठी जाता. असं म्हणता म्हणता यांच्या पदरात काय नाही, त्याच्यातच आपले लोक मरतात. म्हणून मी काय म्हणते, देव येतात आपलं आहोत बाबा समाधान. आणि मी असं म्हणतो, हे सांगतात का या देवाचो वारा त्या देवाचो वाराचा मावरा मटण काय असता नाही. मग देवांकाच कोंबे बकरे लागतं, देव खातात, मग माणसांक घालायचं काय झाला? त्यानंतर खोटं सांगत नाही, आमच्या देवळाकडे बघलात ना तो कोंबे काकेत लावून ना सगळे रांकाच्या रांका असतले. गावकर कोंब्याचे मानू कापीत असता, समजला? मान गावकराच्या हातात तंगड भक्ताच्या हातात. म्हणून माका राग येता. आज यांका मी काय सांगलं, घरवाल्यानो तुम्ही बाजारात जातात ना, दूध विकून झाला तर येताना काहीतरी मावरा मटण घेऊन या सांगलंय मी. पण आज मी ठरवून ठेवलं, जर त्यांनी काय नाही आणल्यानी तर आज यांचं मी भजनच करतो.
घरातसून फक्त बाहेर पडायची खोटी, काय सुरुवात केल्याने मेळकतीक चाललो, मेळकतीक चाललो. अरे कर्माची मेळकत 10-12 म्हशींचा उंत तसा दूध सकाळी दुकान काढू पाया, लोकांका इल्ल्या देव काय आणि मगे व्हरान बाजारात देऊ काय. ही आमच्या पाठी उंत तसे यापत आणि मेळकत कसली कर्माची. मात्र याक बरा बोलत देवा शपथ, नाव माझा वासुदेव, पण सगळेजण माका वासू उंत. मी या सांगते माका वासू होना नको, वासगो उचलाय तरी चलात, पण वासू उचला काय लोक करत निराळो करतात रे बाबा. देवा शपथ काय मावल्यानो हसता.
सगळा उंचला तुझा बरा असा. देवा शपथ सांगतात माका, वाड्यातल्या म्हशींपेक्षा तुझी घरातली म्हस अगदी बरी. काय बोलतलं ह्यांका आता? देवा शपथ आग असा आग. आता बघूया असा काय घरात. ओ वासंती, वासंती, ओ वासंती, दारातच उभ्या.
तुम्ही हो मी दारातच उभी असत, आलंच होता वासंती वासंती पाया पडते.
नाही अर्धे पडते खय गेला असेल.
बसा बसा. खरं काय वागान बघता? मी पाया पडले आणि तुमका बसायला सांगलं तर हा सूर्य सकाळपासून तुमच्याकडेच होतो ना.
नेमकं सूर्य बघ होतोय, सूर्य. हो तो सूर्य न्हय, आकाशातलो सूर्य नेमको खडे उगावलो तो बघ होत.
अरे देवा ते का?
पूर्वेकच उगावलो काय पश्चिमेक उगावलो हा?
हो मी सकाळी बघलो तो पूर्येकच उगावलो.
नाही तियात पाया पडलो तेव्हा तर माका संशय येतो.
पाया पडले म्हणा तमाशाच्या बाबतीत
होय तर आता बारी या बंगल्याला कधी पाया पडणार नाही.
घरवाल्यानं काय आहे का बोलतास?
काय गो का?
माका सांगा, मी तुमची बायको ना, बायको भावाच्या पाया नाही पडतली काय सांगा?
होय होय तर.
हा हो म्हणजे देवासारखं असता, समजला ना?
हा कोणी सांगले तुका?
माझ्या आईने सांगलं माका.
त्याच्या मनात आहे एका बराच काय काय सांगले हा.
गो हांव ना शिकवतली कोण शिकवतला?
होय तर.
माझ्या आईने सांगलेला माका, समजला ना? गो म्हणजे देवासारखं असता, समजला ना?
हा हा हा.
गोवाच्या दोन पाया सगळा इशू असता.
काय काय गेल्या तिया सांगतो विश्वाचा पायात खय आता बघता.
तुमका नाही दिसत त्याका डोळे लागतात कमी असत त्याचे.
हा म्हणजे बाका डोळे ना आणि या बरोबर लगीन केलं आणि खरी आहे.
हो कमी असत, बारीक नजर घेऊन लागता, समजला ना? बसा बसा. आणि माझ्या आईने सांगल्या, हो खंयसून तरी लोक पहिला पाया पडा पाया म्हणून पाया पडले.
का? हा हा हा.
आता काय या कायच दिसत नाही. आम्ही सांगले काहीतरी मावरा मटण घेऊन यावं म्हणा. माका वाटतं घरात घेऊन इले नसतली, बोकलो सतवताना काहीतरी कुटी एक लावले नाही आत्ताला. हो आणला
वा माका घरात बसेल आणि त्या बाहेर काय शोधत?
आणला त्या जेवढा तुमचं काय मी बोललेलं?
काय काय?
बाजारात जाता दूध विकला त्या काहीतरी मावरा मटण घेऊन या म्हणा.
हा तास कधी होत?
हो तास बघू गेलो.
तुका काय वाटलं बाहेर खंय वसलेक लावून ठेवलं?
हो
आज हडकत नाही का? कित्याक गो, कित्याक गो? आज सोमवार, आज करावला उद्या खातल, उद्या मंगळवार, माझ्या चेडवाचो उपास. आणि म्हावरा मटान कित्याक व्हाया? 4 दिवसांनी मगे खा.
काय काय तरी मी बोलले का तुमका राग येतो? मग मागा सांगा, खंयच्या देवान सांगले ना मावरा मटण खाऊ नको म्हणा.
देवान सांगतलो तेव्हा करत माणसान वागा व्हाया तसा.
मग देवाचं नाव तुम्ही पुढे कित्याक तुमच्या तुम्ही तुमचा काय तर बोला, देवाच्या किती बोला?
देवाचा माका माका बोलल्या सोमवाराचं किती आहे?
सोमवाराचा बोल, सोमवाराचा बोलतात. सोमवारचो शंकराचो चंद्राचो असा ते दिवस मावरा मटण सोमवारचा खाता नाही.
हा
आयतवारा दिवस चालता तो सूर्याचो वार, त्याचा वाईट वाटताला.
केव्हा खाऊचा आणि केव्हा घरात हाडूचा तर माझा मी या ठरवतलंय. तुका औषध एकच शिकाय ह्या शिकायल्या नाही.
हे माझ्या आई माका शिकवलेला, माका ठाऊक असा जीवाक जाता व्हायचा ठाऊक असा.
सोमवार पाळ, भेस्तरवार पाळ. काय
देव माका वय आम्ही देव नको म्हणत नाही, सामान मी देवाच्या पाया पडते. देव सांगत नाही मावरा मटण खाऊ नको म्हणून.
मी असा सांगाक नाही देव माझ्या मनात पटला का?
मग तुमच्या मनात पडला तुम्ही सांगताल, माझ्या मनात पडलं तर मी सांगतोय. माका वया म्हणजे वया
आणि माझ्या माझ्या घरात जर तुका नाही गावला तर येतलाच राव मायरा.
त्या कशाला विचार करायला तुमचं होईल माझ्या सांगत तुमका सांगताय मी, तुमका सांगताय.
परत सांगतो मेळत नाही. कोणा बोलतो? वाचल्या तू, वाचल्या तू माका सख्या भावाक बोलतो.
पण कसं काय लोकांचं तुला सांगता की काय?
असा सांगा बोलतो ना तू माका बोल नको.
होय ऐका तोंडात नको, माझ्या तोंडात नको, सांगायला नको, माझ्या अंगावर येऊ नको.
परत माका बोलतो तू, माका बोलतो मग तू, माका बोलतो तू, माका बोलतो तू, माका बोलतो.
म्हणजे काय
ओ चढवा, ओ चढवा मेलोय, ओ चढवा धाव, चढवा मेला, ओ चढवा मेलो, ओ चढवा मेलोय, ओ मेलोय मेलोय.
आई बाबा, ओ ओ उठा तरी. ओ
असं काय गो जाग्या असं?
जिवंत आहात तुम्ही. तुम्हाला काय वाटलं?
आ काय माका वाटलं मेलोय.
काय वाटलं तुम्हाला? आहात जिवंत.
काय सांगतो
काय चाललंय काय घरात मला कळत नाही. कशाला भांडताय हो?
ह्या भांडण किती आहे ह्या माका विचारण्यापेक्षा विचार.
काय चाललंय काय? काय आईला विचारू म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे या दोष माझ्या आईचा आहे, खरा दोष तुमचा आहे. काय गप गप्प का? दोष तुमचा मी असं का म्हणाले मला सांगा.
काय काय?
आता घरात आलात ना तुम्ही, मग आल्या आल्या दोन शब्द तरी प्रेमाचे बोललात आईशी.
हो त्याच्या आधी प्रेम या शब्दाचा अर्थ कळलो कधी आयुष्यात?
ओ पण तुम्ही तर
मी या खून जातोय गो जवळ घेऊ, हे मी याला लांब लांबच जात आयुष्यभर.
हा
काय करत कसे दिवस?
अहो प्रेमाने जर बोललात ना तुम्ही तर ती तुमच्याशी प्रेमाने बोलेल, कारण ती फार समजूतदार आहे.
हा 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 काय सांगत, काय सांगत?
आणि माझी आई आहे ती, मी सांगेन ना त्याप्रमाणे वागणार आहे ती.
हा देवा शब्द.
तुम्ही इथंच थांबा, मी तिला समजून सांगते.
हा होय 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 होय.
मध्ये मध्ये बोलत राहायचं नाही
नाही बोलत तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही, बाहेर नाही गो.
हो ना? थांबा इथंच, विचारते काय झालंय.
होय तर.
आई
हा मग कवटा खा. मोठा समजूत जाणून झालं होतं ना, आता कळला. कुत्र्यापेक्षा अंगात धावला, कुत्रा तरी बरा. आता कळला तुका?
मला वाटलं होतं मी सांगितलं की ऐकेल ती, पण त्यातला प्रकार मला दिसत नाही.
हा कळला. हा आता बघलं काय केलं
अहो रागाचा पारा चढलाय तिच्या, रागाने लालबुंद झाली आहे.
हा टाकतलंय मुस्काट फोडून टाकतलंय.
काय केलात काय घरात कळत नाहीये. कुणाच?
मी सांगताय रे, मी सांगताय तुका बरोबर राग येतलो.
आई काय झालंय? काय झालं?
माझ्या जाग्यात दुसरा बायल माणूस जरी असला ना तरी त्याका सुद्धा रागच येतलो.
अगं पण घडलंय काय?
घडला तसा तुला सांगतोय.
हा घरात पोरखेळ चालू आहे तुमचा.
माका सांग, बायल माणूस म्हणजे उकरडावरची की माती काय उकरडावरची?
काय असं कोण म्हणतंय?
तुझो बापूस म्हणता.
ते म्हणताय
हा माका सांग, आता ऐकलंच ना, डुकरा कुत्रा म्हणत होते. मी बायको त्यांची मा.
तुला असं म्हणताय?
आज तुझे कान फुटलेले ऐकलंच ना.
माका सांग, घरातील एक आहे माका रोज कुत्रा कुत्रा म्हणतात, मी घरातून बाहेर पडायला जातो आणि लोक मग येऊन माका विचारतात कुत्रो खंय गेलो म्हणून.
काय? हा हा काय?
मग त्यांना काय सांगतलं?
अगं पण तू
ऐकलं बरा बोलतास ना
तसाच लोकांका सांगतात, तसाच लोकांका सांगतात माझ्या वाड्यात 17 म्हशी, 15 म्हशी आणि घरातली 16ही म्हस असा ती वाईट असा.
अगं पण काय? हा काय?
हो, असा रेडो सांगता.
आता तू काय बोलतेस ग?
बरोबर, मी म्हसायचा तर रेडो नाही आहे.
तू काय बोलतेस? अगं पण तू तरी जरा विचार कर ना,
मग काय विचार करतलो?
माका ती असा चलो माका
बायको आहेस ना?
बायको असलं म्हणा गाला,
ती असा
काय
मग भोवान सुद्धा तसा माका पाया.
माका ती असा हेका मी म्हण धुतलंय नाही रेडो होणार ह्याची लायकी हा भावा काय होणार पाया माका
काय?
मग भोवान काय म्हटल्यानंतर चालतात, भोवान काय म्हटल्यानंतर चालतात.
कुत्रो उंत माका कुत्रो उंत बायला सांग
बायकोन असले म्हणून गाला, बायको असले म्हणून गाला म्हणजे काय नवऱ्यान वयाचा बोलायचा?
अगं अगं ए आई, काय चाललंय काय तुमचं?
सांगा ठेवतोय मी दुसरे बनायचे असं.
तू जरा समजून घ्या आता ग.
बापाशी सांग समजून घेऊ.
काय चाललंय काय हो तुमचं आता?
काय चालला कंटाळा म्हणजे आता जातलंय, 4 दिवस सांभाळून घे, जातलंय गावात सोडून जातलंय, सगळा घेऊन येते का आपल्या.
हे तुम्हाला कंटाळा येत नाही रोज रोज भांडायचा? नशीब तुमचं, त्यानं कृपा आपल्यावरती केली आहे, आता कधीच गेलो असतो.
हो समजलं. ह्या भांडण कित्याक जात असा काय झाला म्हणजे माका काय सांगल्या, सकाळी दूध घेऊन जाताना येताना काहीतरी म्हावरा नाही तर मटण घेऊन ये.
काय झालंय काय? इकडे या. काय झालं? हा,
मी या काय तर येताना हाडूक ना कित्याक आज तुझं सोमवार, उद्या तुझं मंगळवारचो उपवास, आज राहुलला उद्या खाताला, घरात सगळं भ्रष्टाचार जातलो.
आज वार सोमवार आहे. हो हो
म्हणून मी फक्त त्याचा भानान खाजीक झाला,
हा, त्याच्यामुळे भांडण होत आहे.
बळग्यात खाज घाला फक्त असा.
जरा थांबा, जरा थांबा आई, आता माझ्या लक्षात आलं घरात तुमचं भांडण का झालं.
काय
अगं मला सांग, आज वार सोमवार की नाही आहे की नाही?
हो, परवा बुधवार
उद्या मंगळवार आहे, माझ्या गौरी मातेचा उपवास आहे उद्या, आणि आजच्या दिवशी घरात असं जेवण हसतील लोक तुला.
किती असतले खंयचे खंयचे गौरी सांगले ना मावरा मटण खाऊ नको म्हणा.
नाहीतर अगं देव कधी सांगत नाही, काही गोष्टी आपण श्रद्धेने पाळायच्या असतात.
मग होय ना, आपल्या श्रद्धेंचा पाळूचा ना तर आपल्या मनात सांगता देवाचा नाव पुढे नाही करायचा.
हो,
गौरी शेंगाची भाजी लागते आणि भाकरी. काय काय जण काय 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 जण त्यांकडे मटण सुद्धा असतं.
मला सांग, हा जो माझा उपवास आहे ना, हा श्रावण महिन्यातील मंगळवारचा उपवास आहे, हे तर सत्य आहे ना?
हो
मग हा श्रावण महिना संपला की हवं ते खा ना तू, मी तुला आणून देईन. मी माझ्या बाबांना सांगेन माझ्या आईला हवं ते आणून द्या म्हणून.
वयातच आहे हाडू खाशील तितक्याच येतं.
हा श्रावण महिना जरा थांब आता, श्रावण महिना थांब.
काय गो तुझो बापूस आणि तू काय माका खुळा समजतास?
म्हणजे
होय, श्रावण महिनो सरलो काय होयाचा खाऊ माका सांगता.
हवं ते का मी तुला आणून देते.
श्रावण महिनो सरलो काय भाद्रपद रिपतलो, भाद्रपद इलो काय गणपती येऊन घरात बसतलो.
का मग गणपती, अगं आई गणपती नंतर खा ना.
मग गणपती असताना कोण घरात मावला मटण खाताला? गणपती गेलो काय म्हाळवस येते, पित्रा सगळी खाली येतली. म्हणजे सांगताला 15 दिवस काय खाऊक नाही गावाचा मना.
मला सांग
हा मगे सुद्धा नाही, मगे सुद्धा काही एक नाही.
का
मगे सांगताला कसा देवीचो घट बसतलो 9 दिवस काय खाऊ गावाचा नाही. माका सांगता
आता बघितलं मेला फक्त खाजी घाला त्याका.
नाही खाल्लं म्हणून काय काय हो ना,
भांडणा नको, भांडणा नको. मी कोणत्या आळ घेत नाही. जा कोण भक्ती करताना त्यांना करू दे, माका करू दे दुसरं.
आमच्या बरोबर तू राहावं अशी आमची इच्छा आहे.
मी येतलय, पण तुम्ही बसलेला तेव्हा नाही.
हा मग
मावरा मटण काय आणतात ना, घेऊन या.
हा
मी पाटल्या त्याला रांधून खाईन.
काय
हा, आणि मग न्हावून घेऊन तुमच्याकडून बस.
ए आई, अरे वास येईल त्याचं काय ग?
तोंडात काहीतरी टाकू खाय.
वास आई
त्याच्या तोंडात एक मारून देतलय धरून.
काय म्हणावं काय हिला हो, ऐकतच नाही ती अजिबात, लहान मुलासारखं वागते आता.
कळला आता तुका? कळला कळला? फक्त फक्त खाजी त्याचा झाला खाजी.
बरोबर असा माका व्हाया तर व्हायात
हा भयाचा भया खायला बाप्पाची तुझ्या.
तुमचो बापूस तुमका देत होतो ना.
दोष तिचा नाही, तुमचा आहे.
बाप कोणा बोलत?
ज्यावेळी लग्न केलात ना त्यावेळी तिला सांगितलं हो बाबा ते आणून देईन म्हणून, आता ती मागते.
हा काय आता इतक्या कपाळावर बसताना आता ठाया नाही होता.
हा विचार अगोदर केला पाहिजे होता तुम्ही, आणि दोष तिला देताय.
हा
आता मला कंटाळा आलाय. या इकडे, या घरात मला परत भांडण.
आता हातात हातात घेतली.
अरे आता कसला परत जायचं लगीन? एकदा झाल्याने अडचणीची लगीन कोण पुढे हाती हात कसला देत?
अहो लग्न लावत नाहीये हो, हातात हात देत नाहीये मी, तुम्हाला सांगते समजून.
काय
मला घरात परत भांडण नकोय.
हा काय
आणि माझ्या लक्षात आलंय हे सारं कुणामुळे होतंय?
कोणामुळे?
कुणामुळे?
ह्याच्यामुळे ह्या मासे मावरा मागताना होणारी घरात रोज भांडणं करतात.
आईमुळे नाही, तिच्यामुळे नाही,
आपल्याला जर घरात खाय तर घर सुरळीत चालताला.
हे सारं जे घडतंय ना याला कारण फक्त मी आहे.
हा का कसा गो?
मी उपवास धरते, हिला मनासारखं खाता येत नाही आणि म्हणून तुमच्या दोघांचं भांडण होतं.
हा हा
तेव्हा आता मी ठरविलंय याच्यावर फक्त एकच मार्ग आहे.
काय काय गो?
हे माझ्यामुळे होतं ना, माझ्यामुळे होतं ना, मग मी आता ठरविलंय ही तुमची रोजची भांडणं ऐकण्यापेक्षा अहो कुठेतरी जावं आणि एकदाचा जीव द्यावा.
हा काय उचका सोडून टाकी. अहो गेल्या दिवसापासून तुका नानाचा मोठा करूच्यासाठी काय काय त्रास भोगलाय ते माझे माका ठाऊक.
मग आता करू तरी काय?
त्याचा पोराची किंमत काय? परत जर जीव देईन हे शब्द बोलशील डाया हातीचा मारून देईन धरून.
कंटाळा आला आता.
घबरा मला तुका. आता पोरावर हात उचलला तर उचललास, ह्याच्या पुढे जर पोरावर हात उचलला तर हात मोडून देईन.
बाजू बदलली.
आई नाही, काही काही वेळा मला कळत नाही ग, तू नेमकी बाजू कुणाची घेतेस?
हीच तर समजता नाही कोणती बाजू ती.
हुशार आहेस हा. आता काय झालं तुझं?
बघ, मी तू काय बोललोस तर मी ऐकलं.
काय हो ना, मला आता कंटाळा आलाय, तोंड घेऊन जाणार आहे मी आता.
मी तुका सांगलं, मी तुझ्या कसल्या तू जा, मी नको म्हणतही नाही. ऐक सांगतोय, तुझ्या मनाच्या बाहेर मी जावतही नाही, पण जात नाही विचार कर.
जा काय जा मग. हा काय
समजला ना? कोणा वांगडा जायचं आणि आपल्या जातीत बरोबर.
काय
हा
हिला काय तर वेळ लागले की काय?
ते सात फुलावलं काय गो?
कसा लावलंय तर जातोय म्हणतात.
इतक्या जाते म्हणजे काय तुका काय वाटलं कोण हात धरून जाता?
हात धरून जाऊ नको,
इतक्या पोटाच्या बारक्या ना
तिचा जरा तरी विचार कर.
नको हात धरून नको जाऊ.
गप काहीतरी बोलतात है.
हिच्या नादी लागण्यापेक्षा ना ही किती सांगा तिला उपयोग काही होणार नाही.
या आयुष्यभर असाच मग काय छळताला. हा काय करूया?
मला सांगा, उद्या माझा उपवास आहे, उद्या मंगळवार आहे, तयारी केला उपवासाची?
होय होय तर नाही काही एक नाही करू ह्याच्या कर्मात मेलो.
मग चला चला तुम्ही इथं बोलत राहू नका, चला.
ती जर सांगतात तर ये बेगिना बेगिना जाऊया ये.
मागा हसायला काय असे करूक लागले, बोलायला लागले तर मी मुद्दाम काहीतरी बोलतोय समाधान काय करतात ते बघूच्या मला. माका राग किती येता, रोज ह्यांच्या तोंडान ऐकला वाईट तर कानपटात मारी, कानपटात मारी. अरे कानपट म्हणजे माझ्या कासाचा की काय तुमका माहित नाही असा. दुसरेपणाची बायको असेल मी, माझ्या कानपटात मारूच्या अगोदर तेव्हा खोंडकेत मारून जायचं समजायला पाहिजे.
हाय चंदभैरवे, तांत्रिक रक्तवाच्या शरण आहे. काही वर्षाचा कालावधी लोटला. या अरण्यात अघोरी विद्येच्या प्राप्तीसाठी मी साधना करतोय. उद्याच्या काळात देवास्तित्व नष्ट करावं, मानवी अस्तित्व संपवावं आणि सैतानी साम्राज्याची सुरुवात बालपणापासून हट्टी स्वभाव, मनातील इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही मी केव्हाही घेतलेला निर्णय बदलला नाही. एका अघोरीच्या सानिध्यात राहिलो, अनेक विद्या प्राप्त केल्या आणि साम्राज्य काळामध्ये प्रत्येक अमावास्येच्या मध्यरात्री लहान लहान बालकांना बळी घेऊन आहुती करतोय. रजस्वली नारीना सराटा चिरून त्यांचा आहुती जातोय. एक वेळ एक वेळ सर्व विद्या प्राप्त झाल्या की देवतत्वाचा राग अटळ आहे. चंद्रभैरवे.
चौफेर दृष्टिक्षेप टाकतोय. केवळ त्या रक्तवाच्याचा शोध घेण्यासाठी सारं सैन्य आम्ही तैनात केलं. त्याच वेळी आम्हाला जाणीव झाली, अघोरी याग अर्धवट जात्या प्रेतावर केला जातो आणि म्हणून त्या स्मशानभूमीच्या ठिकाणी पुरातने लोट.